Kala Darpan News.
मतदान जनजागृती रॅली. 94 ग्रुप व हुपरी नगर परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने सार्वजनिक विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिनांक 17 नोव्हेंबर 2024 रविवार रोजी सकाळी हुपरी शहरातून सर्व मतदारांनी मतदान करावे याकरिता मतदान जनजागृती रॅली काढण्यात आली होती. यावेळी सर्व नागरिकांनी निर्भयपणे व कोणत्याही आमिषाला बळी न पडता जास्तीत जास्त मतदान करून आपला पवित्र मतदानाचा हक्क बजवावा, असे आवाहन 94 ग्रुपचे श्री सचिन शिरदवाडे साहेब, नगर परिषदचे मुख्य अधिकारी श्री अजय नरळे साहेब व हुपरी मेडिकल असोसिएशनचे डॉक्टर श्री स्वप्नील हुपरीकर यांनी केले. हुपरी शहरातून काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये 94 ग्रुपमधील सर्व सदस्य, हुपरी नगर परिषदचे मुख्याधिकारी श्री अजय नरळे साहेब, अधिकारी व कर्मचारी, Art of Living Silver Boys अध्यक्ष श्री शीतल मोरबाळे व सर्व सदस्य, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हुपरी स्विमिंग ग्रुप, हुपरी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर श्री अनिल पाटील व सर्व डॉक्टर्स, तसेच श्री मोहन वाईंगडे, सुभाष कागले, श्री गणेश वाईंगडे, श्री प्रशांत पाटील सहभागी झाले होते. तसेच सदर कार्यक्रमावेळी 94 ग्रुपच्या 3 जानेवारी रोजी होणाऱ्या भव्य रक्तदान शिबिरामध्ये सर्व सामाजिक संघटनांना सहभागी होण्याचं आवाहन 94 ग्रुप मार्फत करण्यात आले. रॅली यशस्वी करण्यासाठी 94 ग्रुपमधील सर्व सदस्य, नगर परिषदचे सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी प्रयत्न केले. रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्वांना 94 ग्रुप मार्फत टी शर्टचे वाटप करण्यात आले. तसेच हुपरी स्विमिंग ग्रुप तर्फे अल्पोपहार व नगर परिषदेमार्फत चहापाण्याची व्यवस्था देखील करण्यात आली होती.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. ईमेल dyspsabkolhapur@gmail.com.